नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. नवी मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेल्या सामाजिक ऐक्य परिषदेमध्ये शरद पवार प्रमुख वक्ते होते आणि तिथे बोलताना त्यांनी एक विधान केलं. पवार म्हणाले की महाराष्ट्रामध्ये सुद्धा मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. पवारांनी ही भीती व्यक्त केलेली आहे. ते असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये जाती, पंथ आणि धर्म याच्यामध्ये जे अंतर आहे ते अंतर कमी करण्याची गरज आहे. परंतु हे विधान करताना, हे प्रतिपादन करताना शरद पवारांनी ब्राह्मणांना मात्र टार्गेट केलं. कधी कधी असं वाटतं की शरद पवारांचा हा ठाम विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणांना टार्गेट केल्यानंतरच शांतता निर्माण होऊ शकते. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवारांवर टीका केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये जी आग पेटलेली आहे त्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम शरद पवार करतायत. महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा आता या विधानावर विश्वास वाढू लागलेला आहे. सामाजिक ऐक्याबद्दल बोलताना शरद पवार अचानक ब्राह्मणांवर घसरले. ते असं म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला महाराष्ट्रातल्या स्थानिकांच्या एका वर्गाचा विरोध होता आणि त्यामुळेच उत्तरेतून गागाभट्टांना राज्याभिषेकासाठी बोलवावं लागलं. ऐक्याला धक्का देणारा हा वर्ग होता आणि आजही हा वर्ग महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आहे. या वर्गामुळे महाराष्ट्रामध्ये अस्थिरता निर्माण झालेली आहे. आता शरद पवारांचा निशाणा कोणावर होता हे समजायला काही फार वेळ लागणार नाही आहे. शरद पवारांचं राजकारण ज्यांना माहिती आहे, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यापासून शरद पवार वारंवार कोणाच्या विरोधात बोलतायत, कधी पुणेरी पगडीच्या निमित्ताने, कधी पेशवे आणि छत्रपतींच्या निमित्ताने, हे सगळ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. पवार कुटुंबियांची ही खासियत आहे की राजकारणाचे नियम हे त्यांचे ते ठरवतात आणि जेव्हा वेळ येते तेव्हा हे नियम ते बदलतात सुद्धा. जेव्हा केंद्र सरकारने पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून घोषित केला, या दिवशी इंदिरा गांधींनी देशामध्ये आणीबाणी लादली होती, तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या एक नेत्या सुप्रिया सुळे यांनी या विधानाचा कडाडून विरोध केला. सुप्रिया सुळे असं म्हणाल्या की ही घटना पन्नास वर्षापूर्वीची आहे, ज्यांनी आणीबाणी लादली त्यांना आता देशाने माफसुद्धा केलेलं आहे. म्हणजे आणीबाणी लादल्याबद्दल काँग्रेसला देशाने माफ केलं आहे हे सुप्रिया सुळे यांनी जाहीर करून टाकलं. म्हणजे आणीबाणी पन्नास वर्षापूर्वी लादण्यात आली म्हणून आणीबाणी आपण विसरली पाहिजे, परंतु राज्याभिषेकाला जो मुठभर ब्राह्मणांनी विरोध केला, जी घटना साडेतीनशे वर्षापूर्वी झालेली आहे ती मात्र विसरायची नाही. बरं, जे गागाभट्ट काशीतून महाराष्ट्रामध्ये आलेले ते सुद्धा मूळचे महाराष्ट्राचेच होते, त्यांचं मूळ पैठणचं होतं आणि ते सुद्धा ब्राह्मण होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला, त्याच्याबद्दल त्यांना श्रेय द्यायचं नाही, ते ब्राह्मण असल्यामुळे त्यांचं कौतुक करायचं नाही. परंतु ज्या मुठभर ब्राह्मणांनी राज्याभिषेकाला विरोध केला त्यांचं निमित्त करून महाराष्ट्रातल्या आजच्या ब्राह्मण वर्गाला ठोक ठोक ठोकायचं आणि ठोकतच राहायचं. पवारांना वारंवार जी ब्राह्मण विरोधाची उबळ येते त्याचं कारण अवघ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. ते कारण म्हणजे भाजप नेते Devendra Fadnavis. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला काही मुठभर ब्राह्मणांनी विरोध केला असेल, तसा विरोध छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याला महाराष्ट्रात ज्या अठरा पगड जाती जमाती होत्या त्यातल्या अनेक लोकांनी केला.
अनेक लोक तर असे होते जे छत्रपती शिवाजी महाराजांचे नातेवाईक होते, त्याच्यामध्ये घोरपडे होते, त्याच्यामध्ये भोसले होते, त्याच्यामध्ये शिर्के होते. हे लोक हिंदवी स्वराज्याच्या विरोधात लढत होते, काही आदिलशहाच्या बाजूने लढत होते, काही मुघलांच्या बाजूने लढत होते. परंतु शरद पवारांना त्यांची आठवण कधीच येत नाही आणि ती का येत नाही हे मात्र कोडं आहे. महाराष्ट्राचा असा अर्धवट इतिहास सांगून शरद पवारांना नेमकं साध्य काय करायचं आहे तेच कळत नाही. शरद पवार महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा सत्तेवर होते तेव्हा आरक्षणाच्या बाबत त्यांची एक ठाम भूमिका होती. ही भूमिका त्यांनी अनेकदा जाहीरपणे मांडलेली आहे, वारंवार मांडलेली आहे. शरद पवार असं म्हणायचे की मागास जाती आणि जनजाती यांच्या व्यतिरिक्त आरक्षण द्यायचं असेल तर ते आर्थिक निकषावर दिलं गेलं पाहिजे. परंतु विरोधात असताना शरद पवार ही भूमिका विसरतात आणि या भूमिकेबाबत सतत मौन बाळगतात. सुप्रिया सुळे आज उघडपणे सांगत फिरतायत की मराठ्यांना, धनगरांना, लिंगायतांना आणि मुस्लिमांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि शरद पवार त्याची री ओढताना दिसतात. महाराष्ट्रामध्ये जातीचा वणवा पेटलेला असताना शरद पवारांनी आधी सातत्याने मांडलेली भूमिका जर पुन्हा महाराष्ट्राच्या समोर ठेवली तर हा जो वणवा पेटलाय ना तो एका क्षणामध्ये शांत होऊ शकतो. परंतु शरद पवार असं काही करणार नाहीत, कारण असं करणं त्यांना राजकीयदृष्ट्या फायद्याचं ठरणार नाहीये. शरद पवारांची पूर्वीची भूमिका आता बदलली असण्याची शक्यता आहे, परंतु भूमिका बदलण्याच्या पूर्वी त्यांनी आपली आधीची भूमिका चूक होती हे सांगितलं पाहिजे. सत्ता हातात असताना आपण अनेक समाज घटकांना आरक्षणापासून वंचित ठेवलं हे त्यांनी सांगितलं पाहिजे आणि ज्यांना ज्यांना त्यांनी वंचित ठेवलं त्या समाजाची शरद पवारांनी जाहीरपणे माफी मागितली पाहिजे. परंतु शरद पवार असं काही न करता आता सत्ताधाऱ्यांना शहाणपणाचे डोस देत आहेत, सत्ताधाऱ्यांना शहाणपणा शिकवत आहेत की महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था टिकवणं ही तुमची जबाबदारी आहे. परंतु विरोधी पक्षाचे नेते म्हणून आणि या महाराष्ट्रातले सगळ्यात ज्येष्ठ नेते म्हणून शरद पवारांची काय जबाबदारी आहे, ती जबाबदारी शरद पवार पार पाडतायत का असा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारला पाहिजे. सत्तेवर असताना अनेक समाज घटकांचा आरक्षणाचा अधिकार नाकारायचा आणि जेव्हा सत्ता हातातून निसटते, जेव्हा विरोधी बाकांवर बसावं लागतं तेव्हा मात्र काडी पेटवायची, पेटवा पेटवी करायची ही शरद पवारांची भूमिका आहे. विरोधी पक्षात असताना शरद पवारांसारखे नेते जी तळ्यात मळ्यात भूमिका घेत आहेत तीच भूमिका कदाचित महाराष्ट्राचा मणिपूर करू शकते, परंतु शरद पवारांसारख्या नेत्यांना त्याचं भान नाही आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्मांमध्ये ऐक्याचं वातावरण हवं अशा प्रकारचं विधान पवारांनी या सामाजिक ऐक्य परिषदेमध्ये केलेलं आहे. अशा प्रकारचं वातावरण फक्त विधानं करून निर्माण होत नाही, त्याच्यासाठी जे चूक आहे त्याला चूक म्हणण्याची धमक लागते, जे बरोबर आहे ते सत्य उच्चाराने समाजासमोर ठेवण्याची ताकद लागते. शरद पवारांसारखे नेते असं करत नाहीत. इशरत जहाँचा जेव्हा एन्काउंटर झालेला त्या इशरत जहाँच्या नावाने शरद पवार आणि त्यांच्या पक्षातल्या तमाम नेत्यांनी गळे काढलेले. जितेंद्र आव्हाड यांच्यासारखे उठवळ नेते या इशरत जहाँच्या स्मृती अजरामर करण्यासाठी रुग्णवाहिका फिरवायला लागलेले. ही इशरत जहां ही दहशतवादी आहे हे जेव्हा पुराव्यासह स्पष्ट झालं तेव्हा शरद पवारांनी आपल्या त्या आधीच्या भूमिकेबद्दल कधीही माफी मागितली नाही, कधीही त्यांनी आपली आधीची भूमिका चुकीची होती हे मान्यसुद्धा केलं नाही. एकोणीस वर्षाच्या इशरतचा जेव्हा एन्काउंटरमध्ये बळी गेला तेव्हा शरद पवारांनी तिला न्याय मिळवून देण्यासाठी, मुस्लिम समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी कायम कंठशोष केला. परंतु उरणची एखादी यशस्वी शिंदे जेव्हा दाऊद शेख नावाच्या पिसाळलेल्या जनावराच्या अत्याचाराची बळी पडते तेव्हा मात्र शरद पवार तोंड उघडत नाहीत. कारण शरद पवारांच्या फुटपट्ट्या वेगवेगळ्या धर्मासाठी वेगवेगळ्या आहेत. यशस्वी जर मुस्लिम असती तर तिच्याबद्दल शरद पवारांनी हळहळ व्यक्त केली असती आणि तिच्यासाठी आवाज उठवून रान पेटवलं असतं. फक्त वीस वर्ष वय असलेल्या यशस्वीचा बळी पडतो आणि पवारांसारखा नेता तिच्यासाठी कोणतीही संवेदना व्यक्त करत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की पवारांच्या संवेदना या फक्त मुस्लिमांसाठी राखीव आहेत, त्यांचे अश्रू फक्त मुस्लिमांसाठी राखीव आहेत. यशस्वीसाठी आवाज उठवणं त्यांच्या दृष्टीने राजकीय दृष्ट्या तोट्याचं आहे, कारण तिच्यावर अत्याचार करणाऱ्या सैतानाचं नाव दाऊद शेख आहे. जर तो एखादा ब्राह्मण असता तर पवारांनी नक्कीच आवाज उठवला असता आणि याला जातीय रंगसुद्धा दिला असता, बघा एक ब्राह्मण कसा अत्याचार करतोय. परंतु अत्याचार करणारा मुस्लिम असल्यामुळे पवारांच्या दृष्टीने त्याला फारशी किंमत नाही आहे. यशस्वीच्या मृत्यूला किंमत नाही आहे, तिच्यावर झालेल्या अत्याचारांना किंमत नाही आहे, तिच्या वेदनांना किंमत नाही आहे. तिने मरता मरता जे आचके दिले त्यांना सुद्धा शरद पवारांच्या दृष्टीने शून्य किंमत आहे, कारण ती एक हिंदू तरुणी होती. शरद पवारांना जे सामाजिक ऐक्य अपेक्षित आहे ते अशा प्रकारचं आहे. दाऊद शेख नावाचा एक हिंस्र श्वापद एका अशराफ तरुणीवर लव जिहादचं जाळं टाकतं आणि आपला डाव उधळला गेला आहे हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा हा शेख त्या तरुणीची अत्यंत हलहल करून हत्या करतो, निर्घृण हत्या करतो, मानवतेला काळीमा लागेल अशा प्रकारे तिची हत्या करतो. तेव्हा शरद पवारांचं सामाजिक ऐक्य कुठेही धोक्यात येत नाही, ते धोक्यात येतं ब्राह्मणांमुळे. शरद पवारांच्या या दुटप्पी राजकीय आणि सामाजिक भूमिकांमुळेच महाराष्ट्रातलं सामाजिक ऐक्य धोक्यात आलेलं आहे. आणि असा आरोप फक्त आम्ही करत नाहीये, मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी वारंवार सांगितलेलं आहे की शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये जातीचं विष कालवलेलं आहे. आता प्रकाश आंबेडकर म्हणालेले आहेत की महाराष्ट्रामध्ये जी आग पेटलेली आहे त्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम शरद पवार करतायत. आणि शरद पवारांचं हे राजकारण न समजण्याइतकी महाराष्ट्राची जनता दुधखुळी नाही आहे. शंभर वर्षानंतर जेव्हा महाराष्ट्राची जनता शरद पवारांची आठवण काढेल तो एक जातीयवादी नेता अशाच प्रकारे काढेल. Raj Thackeray म्हणाले सुद्धा आहेत, म्हणजे शरद पवारांनी जे विधान केलं की महाराष्ट्राचा मणिपूर होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, त्यानंतर Raj Thackeray यांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. Raj Thackeray असं म्हणाले आहेत की महाराष्ट्राचा मणिपूर करण्यामध्ये तुमचा हातभार लागू नये एवढी फक्त काळजी घ्या. शरद पवारांचे मनसुबे आता उघड झालेले आहेत, ते जनतेला कळलेले आहेत, ते महाराष्ट्राच्या राजकीय नेत्यांना कळलेले आहेत. त्याच्यामुळे शरद पवारांनी राजकीय बाता न करता खरोखर महाराष्ट्रामध्ये जी आग पेटलेली आहे ती आग शांत कशी होईल या दृष्टीने प्रयत्न करावेत. पेटवा पेटवीची विधानं करून त्या आगीमध्ये भर टाकू नये.
या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. शरद पवारांच्या राजकीय आणि सामाजिक भूमिकेबद्दल, सामाजिक ऐक्य परिषदेमध्ये त्यांनी केलेल्या विधानांबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे निश्चित नोंदवा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.